सकाळी उठल्यावर अंग दुखतं का? घरगुति उपाय. आता अंगदुखी ही किरकोळ वाटणारी गोष्ट आपल्याला रोज सतावत असते. ही फार त्रासदायक आहे. ही नेमकी का होते, आयुर्वेदानुसार काय उपचार करता येईल, तसेच आपल्या वाईट सवयीबद्दल काही चेंजेस केले जातील का, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सध्याच्या धावपळीमुळे अंगमर्द म्हणजे शरीरातील वेदना हे फार कॉमन लक्षण झालं. कधी कधी थोडी विश्रांती, तात्पुरती उपाय यामुळे हे आजार बरे होतात, पण पुन्हा उद्भवतात. हे असंच चक्र चालू राहतं. अंगदुखी किंवा शरीरातील होणाऱ्या वेदनांचे कारण आयुर्वेदानुसार हे वात प्रकोप. कारण आपल्या शरीरातला होणाऱ्या वात वाढला की आपल्याला शरीरातील कमजोरपणा येणं, हाडे दुखणे, अंग दुखणे असे लक्षणे दिसू लागतात. हे का होतात? तर सकाळी उठल्यानंतर ताप आल्यासारखं वाटणं, हाडे दुखणे, मसल दुखणे, मसल पेन होणे, पित्तसारखं होणे, ही लक्षणं का होतात हे आपण पुढं हळूहळू बघणार आहोत. बऱ्याच जणांना हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात अंगदुखी जास्त होते, पण कधी तर वय कमी असेल तरी पण अंगदुखी होते. काही वेळा आरामदायी असलं तरी अंगदुखी होते. तर याचे 5 कारणे आहेत. आपला आहार. आपण वात प्रकारचे अन्न खातो, जसे की खूप थंड, त्यामुळे आपल्याला हा त्रास सुरू होतो. जसे की खूप पाणी कमी पिणे, त्यानंतर तूपचं प्रमाण नसणे, त्यानंतर तेलचं प्रमाण कमी असणे, किंवा भूक लागली की बराच वेळ उपाशी राहणं, नेहमी फ्रीजमधलं खाणं, कोल्ड्रिंक्स जास्त प्रमाणात पिणे किंवा सतत पाणी पित राहणे, यामुळे वातदोष वाढतो. तर हा वातदोष का होतो? तर वातदोष होण्यामागं आपण थंड हवेत राहणं किंवा फॅनखाली सतत बसणं किंवा त्यानंतर हे जागरण, वारंवार जागरण झालं तर सौम्य गुण कमी होतो, त्यामुळे शरीरातील कोरडेपणा वाढतो, म्हणजे वातकोप वाढतो. आपली जीवनशैली अशी झाली की आपण दिवसभर झोपतो आणि रातभर जागतो, यामुळे सुद्धा अंगदुखी वाढते. प्रवास, काहींना फिरतीचा प्रवास असतो, सेल्समॅन झाले, मार्केटिंग झाले, PRN झाले किंवा एका ठिकाणी बसून राहणारे, यामुळे मान, पाठ, कंबर याचा त्रास जास्त होतो. अतिश्रम करणे, काही जण खूप जास्त गरजेपेक्षा जास्त श्रम करतात. अतिश्रम केल्यामुळे हाडाची झीज होते, त्यामुळे हाडे दुखण्यास सुरुवात होते. चिंता आणि तणाव, मानसिक कारणे आपल्याला अंगदुखी देते. सतत नकारात्मक भावना येतात, सतत विचार केल्यामुळे मेंदू थकतो, आपले ऑर्गन थकतात, त्यामुळे सुद्धा ह्या गोष्टी होतात. तेव्हा शरीरात केमिकलचे चेंजेस होतात, केमिकलचे चेंजेस ते आपल्याला ट्रिगर करतात, यामुळे सुद्धा अंगदुखी लक्षणे दिसू लागतात. त्यानंतर हे कॅल्शियमची कमी असणे, त्यानंतर हिमोग्लोबिनची कमी असणे, त्यानंतर व्हिटॅमिन B12, vitamin D अशी अनेक कारणे असू शकतात. आपलं पौष्टिक आहार नसतो, त्यानंतर आपली जीवनशैली खूप बिघडलेली असते, त्यामुळे सुद्धा हे त्रास आपल्याला होऊ शकतो. गट हेल्थ खराब असणं, पचनसंस्था बिघडल्यामुळे आपल्या शरीरात सूज वाढते, थकवा यायला सुरुवात होते आणि स्नायूमध्ये वेदना जाणवतात.
गट इन्फ्लॅमेशनसुद्धा एक हे महत्त्वाचं कारण आहे. आपली दिनचर्या बिघडल्यामुळे आपल्याला पचनसंस्था व्यवस्थित काम करत नाही. त्यामध्ये मग अपचन होणं, नेहमी ॲसिडिटी होणं, पोटात आग होणं अशी कारणे दिसू लागतात. या कारणामुळंसुद्धा आपली मग हळूहळू अंगदुखी व्हायला सुरुवात होते, पोटऱ्या दुखतात, अशी लक्षणं दिसू लागतात. यासाठी आपली पचनक्रिया चांगली ठेवणं गरजेचे आहे. त्यानंतर अल्ट्रा प्रोसेस फूडचं सेवन, जसे की बाहेरचं पॅकेट फूड, अधिक साखर, बेकरी पदार्थ खाल्ल्याने शरीरात क्रोनिक इन्फ्लॅमेशन होते, जे अंगदुखीस कारण ठरते. उपाय बघणार आहोत. तिलाचे तेल, मोहरीचे तेल, बदामाचे तेल या तेलामुळे लवचिकता वाढते आणि वात कमी होतो. यामुळे अंगदुखीची वेदना कमी होते. झोपताना पायांना तेलाची मसाज करायची, यामुळे सुद्धा बॉडीचं सर्क्युलेशन व्यवस्थित होतं. एरंडेल तेल झालं, आठवड्यातून एकदा ते घ्यायचं. त्यानंतर मॅग्नेशियम रिच फूड घ्या. दाणे, पालक, भोपळ्याच्या बिया, dark chocolate, magnesium body spray किंवा इस्पोम साल्ट बाथ वापरणं उपयोगी ठरतं. त्यानंतर बॉडीला शेक देणे. आहारामध्ये लवंग, अद्रक रोज घेत चला. हळदमध्ये दूध, मध घेत चला. संगीत किंवा ध्यान करा.